अक्का,
काय ग,
अगं बाहेर खूप ऊन आहे ग, मला थंड पाणी दे ना प्यायला. एवढं ऊन आहे ना की विचारू नकोस, खूपच पूर्ण घसा माझा कोरडा पडलाय.
थंड पाणी कशाला पिते? मी ना Mattha बनवलाय, तोच देते तुला प्यायला. पिशील का?
वाव, हो चालेल चालेल चालेल.
आवडतो का तुला Mattha?
हो हो, आवडतो आवडतो. अगं त्या दिवशी बनवलेलास तसा बनवलायस का तू?
हो, मी तसंच बनवते नेहमी.
हा चालेल चालेल, मग मला चालेल. आण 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 आण.
आणू का? बरं, हे घे,
वा,
पी आणि मला सांग.
एक नंबर भारी झालाय. त्या दिवशी बनवलेलास ना त्याच्यापेक्षा पण भारी झालाय. मला पण शिकव ना एकदा कसा बनवतात ते.
नक्की शिकवेल, पण तुझी तयारी आहे का शिकण्याची? मग त्यासाठी मग तुला आहे ना शॉपवरनं सुट्टी घ्यावी लागेल.
हो आहे ना. हा घेईल ना एक दिवस शॉपला सुट्टी मठ्ठासाठी.
पी मग आता. नमस्कार मंडळी, मी प्रमिला तेलंग, Pramila's world या माझ्या यूट्यूब चॅनलवरती मी तुमच्या सर्वांची खूप खूप स्वागत करीत आहे. उन्हाळा चालू झालेला आहे. आता कसं सगळीकडे ऊन लागतं आणि ना आपण उन्हाळ्यामध्ये Mattha ना नेहमी प्यायचा. शरीराला कसं तो थंड पण असतो आणि पाचक असतो, आपण खाल्लेलं पचून जातो. हे बघा, तर मी म्हटलं की चला आता आपण ना Mattha बनवूया. तर इथे मी माझ्या पद्धतीमध्ये Mattha कसा बनवते ते मी तुम्हाला दाखवणारच आहे. आणि इकडे बघा, इथे मी हे अर्धा लिटर आहे ना ताक घेतलेलं आहे. आता अर्धा लिटर ताकाला अंदाजाप्रमाणे आपण इथे काय काय घ्यायचं बघा. Mattha बनवण्यासाठी पहिले काय काय घ्यायचं ते मी तुम्हाला ओळख करून देते. हा व्हिडिओ ज्यांना Mattha बनवता येत नसेल त्यांच्यासाठी आहे आणि जे नवीन माझ्या चॅनलवरती माझी रेसिपी पाहत असतील त्यांच्यासाठी माझे सांगणे आहे की पहिले माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल असते बेलला क्लिक करा. हे बघा, इथे हे भाजलेल्या जिऱ्याची मी पावडर केलेली आहे. इथे हा पाव चमच्यापेक्षा थोडं जास्त जिरे पावडर आहे. त्याचबरोबर इथे साखर घेतलेली आहे दोन चमचे, आपण पोहे खातो ते चमचे दोन घेतलेले आहेत. इथे इथे पाहू शकता हे गुलाबी मीठ आहे. इथे दोन इंच आल्याचे तुकडे घेतलेले आहेत, पण आपण एवढं वापरणार नाही आहोत, थोडंच घेणार आहे, कारण वाटायच्या वेळेला थोडंसं वाटल्या जात नाही म्हणून जरा मी इथे जास्तच घेतलेलं आहे. हे दोन इंच आल्याचे तुकडे आहेत आणि दोन इथे छोट्या मिरच्या कट करून घेतलेल्या आहेत. आपलं हे साधं मीठ आहे.
जरा हे आपण बाजूला ठेवूया. आणि हे बघा इथे आहे ना मी हा लाकडी खलबत्ता घेतलेला आहे. माझ्याकडे दगडाचा खलबत्ता नाही आहे, म्हणजे पाटावरवंटा आहे, पण आता पाटावरवंटा आणि मिक्सरमध्ये कसं थोडं असतं ना हे, तर ते वाटल्या जात नाही नाही का आल्याचे तुकडे वगैरे. म्हणून मी म्हटलं आता ह्याच्यामध्येच मी हे बघा हा लाकडी खलबत्ता आहे त्याच्यामध्येच मी टाकून घेते. इथे मिरची पण घेते आणि आपल्याला ना हे सर्व चेचून घ्यायचं आहे. आता कसं आहे माहिती आहे का, जर तुमच्याकडे जिरे पावडर नसेल केलेली तर तुम्ही ह्यामध्ये जिरं पण चेचू शकता, नाहीतर मिक्सरमधनं पण तुम्ही आलं, मिरची, जिरं असं मिक्सरमध्ये तुम्ही वाटू शकता. आता मी इथे थोडं ना हे चेचून घेणार आहे ह्याच्यामध्येच, कारण चेचलेल्याची चव जरा ना वेगळीच लागते, छान लागते. हे बघा अशा पद्धतीमध्ये हे बघा असं ना जाडसरच जरा जाडसरच चेचून घ्यायचं. तुम्ही पण ना आता उन्हाळा चालू झालाय तर तुम्ही पण करून प्या, रोज पिलं काही हरकत नाही, उलट चांगलंच असतं, आपलं खाल्लेलं पचन पण होतं. हे बघा आता आपण काय करूया, पहिले ह्यामध्ये ना जिरे पावडर घालूया. ही जिरे पावडर आहे ना भाजून बनवलेली आहे बरं का. इथे अर्धा लिटर मी ताक घेतले, त्याच्यामुळे थोडंसं आपण ना पाव चमच्यात म्हणजे हे सगळंच घेते. हं, हे असं मिक्स करायचं जरा. हे बघा अशा पद्धतीमध्ये आपण लग्नाला जातो नाही का, उन्हाळ्यामध्ये शक्यतो लग्न असतात, लग्नाला जातो त्याच्यामध्ये बघा लग्नाच्या पंक्तीमध्ये ठेवलेलं असतं नाही का जेवण, तसाच लागतो. अशा पद्धतीत केलं ना तसाच लागतो बघा. आता इथे हे चमचा अर्धा चमचा मीठ आहे ना, तर थोडंसं मी इथे पाव चमचा घालते. त्यानंतर आपण इथे त्यानंतर आपण इथे हे बघा हे गुलाबी मीठ घेते. गुलाबी मिठा मिठाने काय होतं, चव छान येते. साखर, आता साखर ना तुम्हाला तुमच्या आवडीप्रमाणे घाला तुम्ही साखर. इथे हे दोन चमचे घेतले होते, दोन्ही चमचे घेते, एवढं नाही घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा एवढंच घालते मी, कारण हिरवी मिरची आहे ना त्यामध्ये, तर थोडंसं आपलं. आणि हे बघा हे सगळं असं ना, हे बघा कलर चेंज झाला नाही का. हे सर्व असं आपण याला ना असं ढवळत राहायचं, एकजीव करून घ्यायचं. आता Mattha पिताना काय हे आपल्या तोंडात येईल ना, आता हे मिरचीचं आल्याचे असे तुकडे असे आपल्या तोंडात येतात नाही का. ह्यामध्ये साखर आहे ना टाकलेली, ती जाड असते, हे बघा दिसते ना, ती विरघळेपर्यंत थोडं आपण असं हे ढवळून घ्यायचं. आणि आता काय करायचं, आपण ना हे गाळून घेऊया. म्हणजे कसं हे आल्याचे तुकडे परत ती मिरची अशी आपली तोंडात येते ना.
गाळून घेऊया. तुम्ही बाहेर जात असाल उन्हामध्ये त्यावेळेला बघा रस्त्याच्या कडेला असतात नाही का असे रांजण असतात, त्या रांजणामध्ये ना Mattha बनवलेला असतो. जर उन्हामध्ये बाहेर पडत असाल आणि तुम्हाला जर कुठे दिसलं तर तुम्ही जरूर प्या, कारण उन्हाळ्यामध्ये कसं आपलं शरीर थंड राहिलं पाहिजे नाही का. इथे बघा आपल्याला हा Mattha गाळून घ्यायचा आहे. तर इथे मी चहा गाळायची गाळण घेतलेली आहे. असं सर्व Mattha आता आपण गाळून घेऊया एका तांब्यामध्ये. बघा हे बघा दिसतंय ना, हे बघा असं, हे बघा म्हणजे कसं वरती हे जे आला आणि मिरची आहे ना, हे तुकडे असे हे बाजूला होतात. आता त्याच्यामध्ये कसं आता आपण हे ज्या वेळेला आपण साखर घातलेली बघा याच्यामध्ये, त्यावेळेला आपण दहा मिनटं असं ढवळलं ना तर त्यामध्ये आलं आणि मिरची त्याचा स्वाद त्याच्यामध्ये उतरलेला आहे. हे बघा असं गाळणीमध्ये ना मग हे राहतं. मी सर सर्व असं ते अर्धा लिटर ताक घेतलं होतं ना, ते सर्व घेतलं होतं बघा. एक तांब्या असतं, अर्धा लिटर ताक ना एक तांब्या होऊन जातं. आता आपला थंडगार असा Mattha तयार झालेला आहे. पण त्यामध्ये अजून एक आपल्याला जिन्नस घालायची आहे, ती तुम्हाला मी आता दाखवतेच आहे. बघा तुम्ही तुम्ही पण नक्की ना असा Mattha करून पहा उन्हाळ्यामध्ये, एकदम छान चव लागते, भन्नाट मस्त, आणि शरीर पण आपलं थंड राहतं नाही का. हे बघा कोथिंबीर राहिला आपला. हे बघा कशी वाटली रेसिपी, आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करा. हे बघा हे बघा इथे पाहू शकता आपला एकदम असा थंडगार Mattha तयार झालेला आहे. अगदी म्हणजे शरीराला पाचक आहे तो. तुम्ही पण असा नक्की करून प्या. ताक थंड असल्यामुळे मी ते काही परत फ्रीजमध्ये ठेवलं नाही आहे. तुम्हाला एकदम गारेगार थंड प्यायचं असेल ना तर तुम्ही अर्धा तास फ्रीजमध्ये Mattha ठेवा आणि त्यानंतरच तुम्ही प्यायला घ्या.